rajhansi mohor, विषयांचं वैविध्य, आशयाची समृद्धी.
नवीन वर्षाची सुरुवातच सातारा येथील 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानं होत आहे. पानिपत, zadazadti, महानायक अशा अजरामर कलाकृती साकारलेले vishwas patil हे यंदाच्या संमेलनाचं अध्यक्षपद भूषवणार आहेत. यानिमित्तानं vishwas patil लिखित zadazadti या साहित्य अकादमी पुरस्काराने सन्मानित कादंबरीतील निवडक भाग आता आपण ऐकणार आहोत ओंकार थोरात याच्या आवाजात. रातची 7ची मसनमाळ गाडी गेली आणि गाव हबकला. या इष्टीनं कुणी जांभळीत उतरलं नाही. इष्टी सुरू होता होता पोरांनी ओरडून विचारलं तेव्हा आतनं एक जण ओरडला, साऱ्यासने अटक केल्या तिकडं. पुरी जांभळी हादरली. ही धरणाचीच काय तर भानगड असणार. जांभळी धरण योजना पूर्ण व्हावी या मागणीसाठी खासदार शिंगाडे पाटील 15 दिवसांमागं आमरण उपोषणाला बसलेले. उपोषणाचे 8 दिवस लोटले आणि इकडं धरणात बुडणाऱ्या जांभळीसह 6 गावांच्या नाकाला दम लागला. धरण होणार म्हणजे गाव बुडणार. 7 पिढ्यांचा संसार घेऊन कोणत्या वाटनं पुढा तिकडं मुलूक थोडा करायचा? हा शिंगाडे पाटील म्हणजे जुना जाणता पुढारी, पार मुंबई दिल्लीपर्यंत उडबस, दबदबा हो. त्याच्या उपोषणानं खालपासून थेट वरपर्यंत चक्र हल्ली एवढं मात्र खरं. नाहीतर 2 दिवसामागं लाल दिव्याच्या गाडीनं मंत्री रातचा फापलत वाघेटांना कशाला आला असता? DSP, collector, engineer लोक असा बराच खल झाला म्हणतात. कोणास ठाव आई काळूबाईच्या मनात काय आहे? इष्टीतली मसनमाळची माणसं उगाच वरडली वय. खासदाराच्या उपोषणानंच काहीतरी घोटाळा केलाय. वाघेठांच्या आठवडी बाजारात काहीतरी घडले ही बातमी गावात वनव्यासारखी पसरली. पण नेमकं काय घडलंय तेच कळत नव्हतं. बापई मंडळींना जखडलं असल तर बाया माणसं माघारी का राहिली? रातची मुक्कामाची गाडी येईपर्यंत कशाचाच दुम लागणार नव्हता. हटवटीत, काळूबाईच्या दारात, पंचायतीजवळ माणसं घोळक्यानं गोळा झाली. दबक्या आवाजात बोलू लागली. बाजारकरी 7च्याच गाडीनं यायचं, पण आज कुणीच न आल्यानं गावाचं काळीज धाकधूक धाकधूक करीत होतं. जांभळीत गारठा वाढला. कुडकुडता गाव डोळ्यात जीव आणून इष्टीची वाट बघू लागला. हातातली घुंगराची काठी पायावर मारीत बेचैन झालेला दादू येसकर मळगीत बसलेला. तो बसल्या जागेवरनं विशीतून पल्याड बघत होता. कधी यायची इष्टी? त्याच्या जीवाला तर दांडगा घोर पडलेला. येसकराचा धाकटा भाऊ वसंता खैरमोडे मास्तर बाजाराला गेलेला.
उगाच सुखाचा जीव दुःखात घालून गेली 10 वर्ष त्यानं चळवळ चालू केलेली. काय बी होऊ दे पण धरण होऊ देणार नाही ही त्याची गर्जना असायची. मास्तराच्या मागं सारी जांभळी उभी होती. पण कशाला त्यानं या तेड्यात पडावं? मस्त सरकारी नोकरी सांभाळावी, धरण होऊ दे नाही तर आणखी बला येऊ दे, जे गावचं होईल ते आपलं होईल. दादूचा बाप पण गावचा येसकर होता. त्यानं वेस राखली, घुंगराच्या काठीच्या तालावर गाव सांभाळला, वसंता मास्तरला वाढवला, व्हर्नॅक्युलर फायनल का काय ते करून मास्तर केला. पण त्याच्या डोक्यात हे धरणाचं खूळ. पहिली 4 वर्ष कोयनेकडून नोकरी केली आणि इकडं बदली झाल्यावर आधी मरण आणि मग धरण असं बरळायला लागला. दादू येसकर अनेक वेळा बोलायचा, ये वसंता, काय करायचंय तुला, हा तू तुझी नोकरी सांभाळ. असं कसं आबा, आपण येसकर आहो, हा गाव सांभाळायला नको का? जहाल खैरमोडे मास्तरावर अनेकांचा डोळा होता. कुठं तिड्यात गाठतील आणि नोकरी काढून घेतील सांगता यायचं नाही. दादू येसकर कंटाळून उठला आणि घुंगराची काठी वाजवीत हटवटीकडं आला. तिथंच बाजूला काळूबाई होती. गावातली उरली सुरली बायका पोरं कालवा करीत घाबरून आपसात बोलत होती. गावातली जाणती माणसं, खैरमोडे गुरुजी, लिंबाजी पाटील, सभापती लाला जाधव, वाणी उदीम सारी बाजारात अडकलेली. त्यांच्या माघारी पोरं सोरं जे तोंडाला येईल ते बडबडत होती. गोम्या कोळ्याचा पण पाय निघत नव्हता. हटवटीच्या लिंबाच्या झाडाबुडी तो दात टोकरत बसल्याला. 12 घरच्या भाकरी मागून पाठीवर मारून तो बसला. त्याच्या हल्याला वाट माहिती होती. हल्याच्या पाठीवर त्यानं 2 लाडाचे दणके दिले आणि त्याला हकलला. एकटा हल्या दारात आला म्हणून गोम्याची लेक काळजीनं चावडीकडं आली. गोम्यानं भाकरीचं गाठोडं तिच्या हवाली केलं आणि तिथंच ठाण मांडलं. पेरू आणि केळीच्या पाट्या विकायला गेलेली थोरली 2 पोरं का आली नाहीत म्हणून म्हातारा पांडू येताळा हटवटीत आला आणि काळजीनं गाडीची वाट बघू लागला. उलट्या डोक्याचा पवाराचा बाबू तनतनत बोलला, त्या शिंगाड्यानं शिंग मारलं वाटतं. ऐ कोण डरतोय त्याला? एकटा खैरमोडे गुरुजी बाहेर राहू दे, ताणून मारल सगळ्यांना त्यो, भैरू बोलला. रात्र वाढल तशी माणसं चुळबुळ लागली. स्टँडला लागूनच वडाच्या झाडात काळूबाई होती. 15-20 मनाचा मोठा लांबरुंद पत्तर. तीच गावची काळूबाई, बिनमंदिराची, वडालिंबाच्या सावलीत राहणारी आणि गावची राखण करणारी. तिच्या पुड्यातला निवद गोळा करून जेवण वेळेलाच बामणाचा दिगू अण्णा आपल्या वाड्याकडे जायचा. आज तालुक्यातला तो प्रकार कळताच बऱ्याच लोकांनी काळूबाईकडे धावणं घेतलं. कौल लावलं, गाव धरणात बुडणार नाही हे दिगू अण्णानं उघड्या छातीवर हात ठेवून सांगितलं.
बऱ्याच जणांचे कौल लावून झाले. बुडाला मुंग्या लागल्यानं बसून कंटाळलेला दिगुअण्णा उठला. त्यानं देवीच्या पुड्यातला निवद गोळा केला, उपरण्यात बांधला, हळदी कुंकवात भिजलेले पैसे पुसून कनवटीला लावले. दिगुअण्णा घराकडं जायला निघाला तरी आयामायांचं कोंडाळं हलना. सुताराची दुर्पदा काळजीने विचारू लागली, गाव बुडल धरणात? दिगुअण्णा कातावला. काळूबाईकडं बोट दाखवून साऱ्यांना खेकसून विचारू लागला, आई पाण्यात बुडल हा असं वाटतंय तुम्हाला? आयामायाने मानेनच नाही नाही असं केलं. नाही ना, मग आम्ही कसं डुबू? जवळ आई आहे तवर आम्ही आहोत. हे किती जागृत स्थान आहे कल्पना आहे का इंजिनियरांना? हा, धरण बांधण्यापूर्वी त्या शिंचांना म्हणाव, या आईच्या पायावर डोकं ठेवा, मग विद्या उतरल तुमची. उघडा बंब दिगुअण्णा आपलं जाडजूड पोट सांभाळत वाड्याकडे निघाला. पण हाटवटीतली गर्दी बघून त्याचेही पाय रुतले. बावरल्यासारखं तोंड करून तोही इकडं तिकडं बघू लागला. गारठा वाढला, शेकोट्या पेटल्या. खोळंबलेली माणसं उगवतीकडं माना वळवून बघू लागली. एकाएकी उगवतीच्या वेशीवर एसटीची लाईट दिसली. सारे लगबगीनं उठून उभे राहिले. एकदाची 1.5 तास उशिरा करून एसटी भस्कन गावात शिरली आणि गुरगुरत हाटवटीत येऊन उभी राहिली. गाडीतनं एक एक बाजार करीन उतरली. बापई माणूस कुणीच दिसना तसा गाव हबकला. अरे अरे झालं काय? आ ए काय झालं हा? जो तो हाक मारू लागला. तशा बाजार करणी सरकारचं मड बशिवलं, पोलिसांच्या दाराला शिर ठोकलं, अशा शेलक्या शिव्या देत खाली उतरल्या. हातातली काठी फिरवीत पांडू येताळानं हाळी दिली. तुमच्या आईला काय झालं सांगा की. हा काय होयाचं, गावाचं वाटुळ झालं. अरे सांगाल का नाही आता? बंडू नावी खेकसला. दुपारी मीटिंगला म्हणून बाजारात जांभळीचा दिसला तो माणूस मामलेदारानं उचलून नेला. साऱ्यासनी डांबलंय पोलीस ठाण्याव, आमच्या ह्यासनी बी धरलंय मुडद्यानी. सनगराची नकुसा बोलली. पुरी हकीकत कळाली. बाजाराला गेलेला जांभळी बुद्रुकचा कुणी पण माणूस माघारी आला नव्हता. ज्यांच्या पेरूच्या केळीच्या पाट्या बाजारात होत्या त्या तशाच टाकून पोलीस त्यांना घेऊन गेले. आयामायांनी फळफळावळ भाजीपाला मातीच्या मोलानं विकला. गावाचा कोंडवाडा झाला. धरण काही चुकत नाही, मरण काही टळत नाही. कंबर मोडल्यावानी साऱ्यांनी खाली बसकन मारली. आता पुढं काय करायचं? दंगा झाला. येसकरानं न साधवता गाव गोळा केला. हाटवटीच्या धुरळ्यातच सभा सुरू झाली. दिगुअण्णा बगलतला निवत तसाच धरून आ वासून पुढं बघत होता.
येस्कराच्या पोटात भीतीचा गोळा उठलेला. त्यानं घुंगराची काठी पोटावर जाम आवळून धरलेली. पांडू येताळा अपारल्यागत किलकिलो डोळं करू लागलेला. गोम्या कोळी आपल्या हल्यागत मुस्काट करून तशाच डोळ्यानं काय घडतंय ते बघू लागला. बाजूच्या पिंपरणीची पानं गावकऱ्यांच्या काळजासारखी लट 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 हलत होती. अंगातली थंडी निघना. पवाराचा बाबू उठला आणि कोवळ्या मिशीवर ताव मारीत बोलला, रक्त सांडलं तर चाललं, एकाला 10 मुडदं पडू देत, हा पर धरण होऊ देणार नाही. उद्या सकाळी उठू, धरणाच्या जागेचा ताबा घेऊ, रगात वकू पर माघार नाही, पाटलाचा दौलू बोलला. तरणी पोरं हमरी तुमरीवर आली. बावरलेला पांडू म्हातारा बोलला, लेको पळा, त्या दत्तू सरपंचाला बोलवा, गाव बुडलं म्हणाव. पोरं सरपंचाच्या घराकडं पळत गेली आणि धापा टाकत माघारी आली. म्हाताऱ्यानं विचारलं, अरे कार एकटं का आलायचा, सरपंच कुठं आहे? पोटात दुखतंय म्हणालाय. अरे गाव बुडायला लागलं म्हणून नाही का सांगितलं त्याला? दौलून विचारलं. त्यो म्हणतो जवा बुडल तवा बघू. सरपंचानं बंगला बांधाय घेतलाय ना व वाघे ठाणात, इकडं गाव मेलं तरी त्याच्या बंबुऱ्या मारी. आ. पांडू येताळा उसासला. अरे त्यो सरपंच कसला, त्यो गाव वैरी. बाबू गरजला. कशाला त्या रेड्याला पिळायचं, किती पेळला म्हणून रेडा दूध दिल का? सारेजण हळहळत होते. zadazadti या कादंबरीची लिंक आम्ही या एपिसोडच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. त्यावर क्लिक करून तुम्ही ते घरपोच मागवू शकता. rajhansi mohor हा podcast Spotify, Apple podcast, Gaana, Amazon music, Jio Saavn अशा लीडिंग प्लॅटफॉर्मसह राजहंस प्रकाशनाच्या यूट्यूब चॅनलवरही ऐकण्यासाठी मोफत उपलब्ध आहे. rajhansi mohor ही राजहंस प्रकाशनाची निर्मिती असून साउंड्स ग्रेटची 2025ची प्रस्तुती आहे.